नमस्कार, आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यामध्ये जी रणधुमाळी चालू आहे या संदर्भात का बा आपल्यासोबत त्यांनी अनेक पार संघटना असेल, त्यांनी अनेक इमानदारीने आणि गोरगरिबांसाठी त्यांनी नाही का जो प्रयत्न आणि जे स्वतःची तळमळ अनेक उपोषण आणि अनेक आंदोलन केले, तर या संदर्भात ते आता नगरपालिका लागली, तर या संदर्भामध्ये ते भाजपच्या वाटेवर गेले, तर त्यांची काय प्रतिक्रिया बा, जाण्याचा दृष्टिकोन काय, तर या संदर्भात ज्ञानेश्वर घोडके आपल्यासोबत लाईन जोडलेले आहात, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. पहिला परिचय.
नमस्कार, मी Dnyaneshwar Eknath Ghodke, Rashtrawadi Congress party OBC cell म्हणून काम करत होतो. प्रदेश मी काम करत होतो. आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे.
का बा तुमचा का बा जाण्याचं कारण का बा इतके दिवस नाही गेले, पण नेमके तुम्ही नगरपालिका लागली आणि तुम्ही नगरपालिकेमध्ये तुम्ही का जायचं कारण काय बा?
भारतीय जनता पार्टीची केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सत्ता आहे. अतिशय चांगलं काम सरकारमध्ये चालू आहे आणि वैजापूरची निवडणूक लागली त्या अनुषंगानं या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर दिनेश परदेशी अतिशय चांगलं काम आहे आणि डॉक्टर दिनेश परदेशी एकाएकी पडू नये आणि चांगला माणूस आहे, नगराध्यक्ष झाला पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे.
नाही, तुमचं तर का बा काम तर चांगलं होतं का तुम्ही पक्षाचे काही पदाधिकारी होते पहार संघटनेमध्ये आणि त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही दुसऱ्या पक्षामध्ये गेले, तर जायचं कारण काय होतं बा? नेमकं तुम्ही भाजपच पक्ष का निवडला बा?
नाही नाही, मुळात मी ते सांगितलं ना, केंद्रात आणि राज्यात सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे. राहिला विषय प्रहारमध्ये काम करत असताना त्यावेळेस अतिशय चांगलं पक्षाचं काम केलं, परंतु पक्षातून त्यावेळेस न्याय मिळाला नाही. मध्यंतरी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये बरेच दिवस काम केलं, परंतु जिल्ह्याचं नेतृत्व आम्हाला मान्य नसल्यानं अनेक दिवस आम्ही मध्यंतरी कैलास पाटील होते, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत होतो. अतिशय पक्ष चांगल्या पद्धतीने चालवत होता, परंतु जिल्हाध्यक्षामध्ये बदल झाला आणि जिल्हाध्यक्ष जे नवीन झाले त्यांचं नेतृत्व आम्हाला मान्य नाही. बऱ्याच दिवसापासून ही खतखत चालूच होती, परंतु सध्या आता निवडणूक लागली आहे आणि डॉक्टर दिनेश परदेशी, माझी राजकारणाची सुरुवातच ही डॉक्टर दिनेश परदेशीपासून झालेली आहे. मी जुन्या घरी आलो आहे.
का आता आपण थोडस राजकारणावर बोलूया. का बा वैजापूर तालुक्याचे आमदार साहेब का बा हे बोलत्या का ज्याचा आमदार त्याचाच नगराध्यक्ष, याच्यावर आपली काय प्रतिक्रिया?
नाही, हरकत नाही ना. ज्याचा आमदार ज्याचा नगराध्यक्ष असेल त्यांची भावना असेल तर मग कार्यकर्ता का नको, घरातलाच का पाहिजे?
एखादा कार्यकर्ता दिला पाहिजे ना. आमदार तुम्हीच, नगराध्यक्षपदही घरातच, नगरसेवकही भावजले द्यायचं. यांनी क्रिकेट टीम तयार केली. 4-5 आडनावं जर सोडले, पारस घाटीच्या घरातले 2 उमेदवार, डोंगरेंच्या घरातले 2 उमेदवार, साबीरबाईच्या घरातले 3 उमेदवार, साळुंकेच्या घरातले 2 उमेदवार, बोरनाऱ्यांच्या घरामध्ये 2 उमेदवार, म्हणजे 4-5 घरं म्हणजे शहर नाही होऊ शकत ना. 42,000 मताचं हे वैजापूर शहर आहे आणि बाकीच्यांना उमेदवार का नको? यांना नेमकं उमेदवार मिळाले नाही का यांना सत्ता बाहेर जाऊ द्यायची नाही? हा मोठा प्रश्न आहे.
नाही, असं असं म्हणणं आहे का बा का वैजापूर तालुक्यामध्ये रखडलेला विकास तर बाकी आहे, तर का बा मी पुरा करू शकतो, या संदर्भात काय प्रतिक्रिया आपली आली?
मग आता निवडणूक आली म्हणूनच का आठवलं? नगरपालिका निवडणूक लागली म्हणून विकासाचा मुद्दा तुम्हाला आठवला का? तुम्ही 19 पासून आमदार झालेत ना, 2019 पासून तुम्ही आमदार आहेत. मग आजच तुमचे मुद्दे आठवले का? इतके दिवस तुम्ही कामं केलेच नाही का? बरं ठीक आहे, विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही राजकारण करताय, मग एवढा आव आणण्याची गरज काय? डेप्टी सीएम साहेब संभाजीनगरला आले, एकनाथ शिंदे साहेब, त्यांच्या उपस्थितीमध्ये विद्यमान आमदार म्हणाले की माझा जीव मी कुठं ठेवायचा, म्हणजे तुम्ही कुठेतरी कमी पडले का? डॉक्टर दिनेश परदेशी बद्दलच त्यांचा आकस आहे. त्यांना फक्त डॉक्टर दिनेश परदेशीच उमेदवार नको आहे. मधल्या काळात सांगितलं की दशरथ बनकरला भारतीय जनता पार्टीने जर उमेदवार दिली तर आम्ही युती करायला तयार आहे, फक्त दिनेश परदेशी नको, असं त्यांचं म्हणणं होतं. मग दशरथ बनकरवर तुम्हाला जर एवढं जर प्रेम होतं तर त्यांना का शिवसेनेचं नगराध्यक्षपदाचं तिकीट दिलं नाही? का नगरसेवकला त्यांच्या समोर तुम्ही घरातले भावजाई बोरणारे म्हणून उमेदवार दिला आहे? तुम्ही तिथं का त्यांना मदत केली नाही? हे प्रश्न आहेच ना.
नाही, आतापर्यंत बा त्यांनी तर डॉक्टर डॉक्टर राजू डोंगरे यांच्या त्यांच्या पत्नीचा फॉर्म भरलाय, तर याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
डॉक्टर राजीव डोंगरे हे यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. 3 तळाचं हॉस्पिटल बांधलं, अनेक संस्था काढल्या, शाळा काढल्या, त्या काय शेतामध्ये काम करून झाल्या का? त्यांनी आत्मपरीक्षण करावं ना. आज ते जे बोलतायत ना, डॉक्टर दिनेश परदेशी बद्दल जे बोलतायत, आकाश ठेवून बोलतायत, हे चुकीचं आहे. त्यांनी हॉस्पिटलमध्ये पेशंट आलं तर 2 लाख डिपॉझिट घेतल्याशिवाय ते ऍडमिट करत नाही. त्यांची पार्श्वभूमी काय आहे? लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण. फक्त आरोप करून काही होणार नाही. जनतेला सगळं माहिती आहे. डॉक्टर दिनेश परदेशी हे नगराध्यक्ष झाल्याशिवाय राहणार नाही.
आतापर्यंत बा का वैजापूरचा बालकिल्ला म्हणून दिनेश भाऊ परदेशी का बा अनेक वर्षापासून ते एक नगरपालिका सांभाळताय, तर आपली याच्यावर काय प्रतिक्रिया आहे बा?
निश्चित तुम्हाला सांगतो, अपूर्ण राहिलेले कामं डॉक्टर दिनेश परदेशीच पूर्ण करू शकतात.
गेल्या 25 वर्षापासून नगरपालिकेचा इतिहास तुम्ही बघा ना, अनेक पारितोषिक राज्य लेवलला असेल, केंद्रीय लेवलला असेल, त्यांनी आणलेले आहेत. भाभी आता 5 वर्षाचा कार्यकाळ गेला आहे. अतिशय सुखदुःखाला धावून येणारं कुटुंब आहे. शहरामध्ये एक समीकरण बनलं आहे. कधी दिनेश भाऊकर कधी गेला, कधी हक्काने गेला, कधी फोन लावला, कधीही उचलतात. चांगलं काम आहे. पाणी फिल्टरच्या बाबतीत विरोधक जे अपप्रचार जे करतात, 2013ला मला वाटतं ती योजना झाली. तत्कालीन मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं त्यावेळी. त्यावेळी बजेट किती होतं? त्यावेळेस त्या बजेटचा जेवढं आलं तेवढं त्या बजेटमध्ये त्यांनी ते केलंच ना त्यावेळेस. आता मध्ये कार्यकाळ गेला आहे. त्या पाण्याचा जो मुद्दा आहे तो वैजापूर शहराला सक्षमपणानं समोर जाणारं नेतृत्व हे दिनेश भाऊ परदेशीच आहे. आलं का लक्षामध्ये? आणि राहिलेलं जे म्हणतात ना विकास विकास विकास, वैजापूर शहराचा खरा विकास कोणी केला हो? वैजापूर नगरपालिकाचा चेहरा मोहरा, हे शहराचं जे रुपडं बदललं आहे याच्यामध्ये सिंहाचा वाटा दिनेश भाऊचा आहे. जेव्हा प्रस्ताव तयार होतात, एस्टिमेट तयार होतात, हे नगरपालिकेने भावीच्याच काळात गेलेत ना. हा महायुतीचा काळातला विकास आहे असं म्हणता येणार नाही. एकतर्फी असं काही नाही आहे. डॉक्टर दिनेश परदेशी हे खंबीर नेतृत्व आहे आणि वैजापूर शहराला डॉक्टर दिनेश परदेशी सारख्याच माणसाची गरज आहे.
नाही, आतापर्यंत बा का अशी वैजापूर तालुक्यामध्ये भूमिका आहे का बा वैजापूर तालुक्यामध्ये जो पाण्याचा प्रश्न जास्त प्रलंबित आहे, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, होईल ना. नगरपालिका आता सरकार कोणाचं आहे? मुख्यमंत्री देवाभाऊ सारखा माणूस आहे. आता नगराध्यक्ष झाले तर मुख्यमंत्री भाजपचे आहेत ना. निश्चित पाण्याचा प्रश्न मार्गी लावायला काय वेळ लागणार आहे? नगरपालिका निवडणूक होत्या, तात्काळ प्रश्न मार्गी लागून जाईल. पाण्याचा जो प्रश्न आहे तर निश्चित त्या माणसांनी पण प्रयत्न केलेत ना, असं नाही ना.
नाही, आतापर्यंत बघा जे नारंगी सारंगी का ते म्हणताय का सातबारा कोरा केला का बा आतापर्यंत का बा दिनेश भाऊ बोलले होते का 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 बा ह्यो सातबारा कोरा होणार नाही, तर अशी सोशल मीडियावर जी क्लिप फिरते याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचनचा विषय, शेतकऱ्यांचा सातबारा.
शेतकऱ्यांचा सातबारा
सरकारनेच केला ना, महायुतीचं सरकार आहे, सरकारनेच केलाय ना. आम्ही कुठं नकार दिलाय? देवाभाऊ मुख्यमंत्री आहे, भाजपचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे. महायुतीच्या काळातच सातबारा कोरा झालाय ना. प्रयत्न दिनेश भाऊनी पण केलेले आहेत ना, नाही केले असं कसं म्हणता येईल?
आता आता राहिला प्रश्न नगरपालिका, तर नगरपालिकाचे जे तुम्हाला कोण वाटतं बा का वैजापूर तालुक्यामध्ये का बा का बालकिल्ला कोणाचा राहील, त्या त्या आमदार साहेब का दिनेश परदेशी?
हे बघा, विधानसभा झाली 2024ची, लोकांनी त्यांना संधी दिली. नगरपालिकेला डॉक्टर दिनेश परदेशी लोकांचा कल आहे, डॉक्टर दिनेश परदेशी नगराध्यक्ष झाले पाहिजे. डॉक्टर दिनेश परदेशीला जर थांबवण्यासाठी जे प्रयत्न चालले का यांना इथं थांबवायचं, एक साईडला राजकारण करायचं, हुकुमशाही चालू करायची आणि पैशाच्या बळावर जे त्यांचे जे झालेले समीकरण चालले, परंतु जनतेला कळतंय डॉक्टर दिनेश परदेशी सारख्या माणसाची गरज आहे. डॉक्टर दिनेश परदेशी निवडून येते आणि नगराध्यक्ष होते.
मी K,B Marathi news साठी मुख्य संपादक संदीप गायके, वैजापूर.